आज जगप्रसिद्ध अभिनेते चार्ली चॅपलिन यांची 136वी जयंती आपण साजरी करत आहोत आणि ते देखील माणुसकी वृद्ध आश्रमासारख्या निसर्गरम्य ठिकाणी. चार्ली चॅपलिन यांच्या बाबतीत बोलताना खूप काही सांगण्यासारखं आहे. ज्या व्यक्तीनं मुकपटाच्या काळामध्ये मनमुराद जगाला हास्य दिलं, अनेकांच्या दुःखावर फुंकर घातली आणि लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं, ही किमिया फार थोड्या लोकांजवळ असते, त्यापैकी एक आहेत ते चार्ली चॅपलिन. चार्ली चॅपलिन यांची जयंती आज 136वी जयंती साजरी करत असताना श्री सुमित पंडित व सोमनाथजी स्वभावने यांनी चार्लीचा वारसा जो आहे तो कुठेतरी जपण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून येत आहे. श्री सोमनाथ स्वभावने यांनी आतापर्यंत 35पेक्षा जास्त चार्ली तयार करून चार्लीला खऱ्या अर्थानं मानवंदना दिली असं वाटतं. तर या प्रसंगी आपणा सर्वांना मी चार्लीच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. मी प्राध्यापक शरद सोनवणे.
जीना यहाँ मरना यहाँ, जिसके सिवा जाना कहाँ. एक म्हण आहे मित्रांनो, कल खेल में हम हो न हो, गर्दिश न तारे रहेंगे सदा. आज चार्ली स्पेनर सर यांना आम्ही मानवंदना देऊन 136वी जयंती माणुसकी वृद्ध सेवालय येथे साजरी करत आहोत. आमच्या चार्ली सरांच्या आशीर्वादाने आपल्या मूक अभिनयातून श्री सोमनाथ सर यांनी चार्लीची भूमिका साकारली आणि अख्ख्या जगाला भुरळ घालत आपल्या मूक अभिनयातून लोकांना कुठेतरी हसवण्यासाठी त्यांनी सज्ज केलं. आज लोक मानसिक आजारामध्ये त्रस्त आहेत. कोणी कोणाच्या नातेवाईकाला बोलायला तयार नाही. सख्या घरामध्ये भाऊ, आई वडील यांना बोलायला लोकांकडे वेळ नाही. याचं कारण ठरतंय म्हणजे आपला स्मार्टफोन. तो कुठेतरी बंद व्हावा. आपण विवाह सोहळ्यामध्ये असो, वाढदिवसाच्या ठिकाणी असो, असे मैफिलीचे मोठमोठे कार्यक्रम असो, लोक कार्यक्रम सोडून आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त असतात. हे कुठेतरी थांबावं म्हणून चार्ली सोमनाथ स्वभावने सरांनी ज्युनियर चार्ली फाउंडेशन स्थापन केलं आणि 35पेक्षा जास्त चार्ली या समाजाला दिले आणि ते लोकांना आपल्या मूक अभिनयातून हसवण्याचं काम करत आहे आणि विविध आपल्या मूक अभिनयातून जनजागृती मोहीम राबवून महाराष्ट्रभर इव्हन नाही तर राज्यभर जनजागृती मोहीम पत्कारली आहे आणि ते साकारत आहे. आज आम्हाला अभिवादन करताना चार्ली सरांना आनंद होतोय की त्यांना आज जिवंत ठेवण्याचं काम चार्ली फाउंडेशनने केलंय. मी सर्व चार्लींना आणि चार्ली फाउंडेशनना माझ्या माणुसकी परिवाराच्या वतीने धन्यवाद देतो आणि सोमनाथ सोबावणे सरांचे मी परत एकदा पुनश्च धन्यवाद मानतो की त्यांनी मला सुद्धा चार्ली बनायला भाग पाडलं आणि मला ते सहजरित्या परमेश्वराने गॉड गिफ्ट दिलं आणि मी चार्लीची भूमिका साकारून लोकांना जगभर हसवण्याचा मी प्रयत्न करतोय. माणुसकी रुग्णसेवा समूहाच्या वतीने इथे उपस्थित सर्वांचे मी आभार मानतो आणि आमचे चार्ली समूहाचे टीम श्री सोमनाथ सोबावणे सर, आकाश गोरे सर आणि मी आणि सर्व आमची टीम या जगामध्ये लोकांना हसवण्यासाठी कार्य करत आहोत. त्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानतो.